लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाची समीकरणे बदलणार आहेत. महाराष्ट्रासोबतच सोलापूर शहर आणि जिल्ह्याची सुद्धा राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. लोकसभेचा हा निकाल अनेक दिग्गज नेत्यांसाठी मोठा धक्का मानला जातो आहे. सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघात काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी सुमारे 75 हजारांच्या मताधिक्याने भाजपचे आमदार राम सातपुते यांचा पराभव केला. एकूणच सोलापूर लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाची आकडेवारी पाहिली असता भाजपच्या आमदारांसाठी ही निश्चितच धोक्याची घंटा मानली जात आहे. 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत शहर उत्तर आणि अक्कलकोट मतदारसंघाने भाजपला मोठे मताधिक्य दिले होते. 2019च्या निवडणुकीचा विचार केला तर शहर उत्तरमध्ये सुमारे 65 हजारांहून अधिक माजी खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांना मताधिक्य मिळाले. अक्कलकोट मतदारसंघातून 36 हजारांचे मताधिक्य मिळाले होते. त्यामुळे या निवडणुकीत शहर उत्तरमधून किमान 50,000पेक्षा अधिक मताधिक्य आणि अक्कलकोट मतदारसंघातून 20 ते 25 हजार इतका लीड मिळण्याची अपेक्षा होती. शहर उत्तरमध्ये भाजपला 36 हजारांचे मताधिक्य मिळाले. त्यामुळे आमदार विजयकुमार देशमुख हे सेफ झोनमध्ये असल्याचे बोलले जाते. परंतु जिल्हाध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडून पक्षाचा अपेक्षाभंग झाला असून अक्कलकोटमधून केवळ 9297 मताधिक्य मिळाल्याने आगामी विधानसभा निवडणुकीत कल्याणशेट्टी यांना अडचण होण्याची शक्यता आहे. सोलापूर दक्षिण मतदारसंघातून यापूर्वी भाजपला किमान 25,000पेक्षा अधिक मताधिक्य मिळायचे, परंतु याउलट यावेळी काँग्रेस पक्षाला 9436 मताधिक्य मिळाले आहे. ही आकडेवारी पाहता विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्यासाठी डोकेदुखी ठरणारी आहे. पोटनिवडणुकीमध्ये पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून विजयी झालेले भाजपचे आमदार समाधान आवताडे यांना तर सर्वात मोठी अडचण असून या मतदारसंघात काँग्रेसला किमान 45 हजारांपर्यंत मताधिक्य मिळाले आहे. हे आवताडे यांच्यासाठी भविष्यात अडचण वाढवणारी लीड म्हणावी लागेल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.